अध्याय बत्तीस. सर्व लिंग व सर्व लिंग तीर्थ. अगस्ती मुनी लोपामुद्रेसह गौतमी संगमी गेले. तेथे स्नान केले. यथाविधी उमा त्र्यंबकेशाचे पूजन केले. मग ते लिंगतीर्थी आले. या लिंगतीर्थावर स्नान करून लिंगेशाची भक्तिभावाने पूजा केली असता सर्व लिंगाचे पूजन केल्याची फलप्राप्ती होते. पूर्वी करवीर नगरीत गुणवती नावाची शिवभक्त स्त्री होती. ती श्री महालक्ष्मीचे नित्य दर्शन घेत असे. या क्षेत्रात पावलोपावली तीर्थे आणि लिंगे आहेत. ती गंधादी उपचारांनी सर्व लिंगांची मनोभावे पूजा करत असे. पुढे ती वृद्ध झाली. तिच्या शरीरी ज्वर आणि कंप भरला. तिला एकही पाऊल चालता येईना. तिचे प्राण कंठाशी आले. शिवदूत तिच्यासाठी खास विमान घेऊन आले. तिला विमानातून शिवलोकात नेत असताना तिने शिवाची प्रार्थना केली, हे शंभो, आज अखेर मी सर्व लिंगाचे दर्शन घेतल्याशिवाय कधीही अन्न ग्रहण केले नाही. तेव्हा आजही मला सर्व लिंगांचे दर्शन कृपया घडवावे. शिवदूतांनी सर्व तीर्थांनी युक्त असे एक तीर्थ आणि श्री लिंगांशयुक्त असे सर्व लिंग नावाचे लिंग निर्माण केले. तिने त्या लिंगाची पूजा केली. ती संतुष्ट झाली. तिने आपल्या गुणवती या नावाने एक तीर्थ निर्माण केले आणि समाधान पावून शिवलोकात गमन करती झाली. या तीर्थ महात्म्य कथनानंतर अगस्ती मुनींनी सर्व लिंग तीर्थी स्नान केले. लिंगेश्वराचे पूजन केले. अन्य तीर्थी स्नान करून लोपामुद्रेसह रुद्र गयेकडे निघाले.